नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे जर शेळीपालन जर असेल तर तुम्ही आपल्या शेळ्यांना बोरचे झाड आणि त्याचे पाने अत्यंत शेळ्यांना आवडत असतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या शेळ्यांना ते नक्की खायला द्यावेत. बोर, झाडपाला किंवा इतर चारा पिकांमधून त्यांना प्रथिने, खनिजे मिळत असतात, ज्यामुळे त्यांच्या पोषणाची गरज पूर्ण होते. या चाऱ्यामुळे करडांची वाढ झपाट्याने होते आणि पशुखाद्यावरील खर्चात देखील मोठी बचत झालेली आपल्याला दिसून येईल. परिणामी शेळीपालन हे किफायतशीर होत असतं. तर बोर या झाडाचे महत्त्व आपण बघणार आहोत. पोषक तत्वे. बोरच्या पानामध्ये प्रथिने आणि खनिजे भरपूर असतात, जे शेळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. खर्चात बचत. बोरीसारख्या झाडपाल्यामुळे शेळ्यांना अधिक पौष्टिक चारा मिळतो, ज्यामुळे पशुखाद्यावरील खर्च देखील कमी होत असतो. करडांची वाढ. योग्य पोषणामुळे शेळ्यांची वाढ चांगली होते आणि त्यांची उत्पादन क्षमता देखील वाढत असते. शेळीपालनात झाडपाल्याचे महत्त्व. शेळ्यांना त्यांच्या आहारातून विविध प्रकारचा चारा मिळतो, ज्यामुळे त्यांचे आरोग्य देखील सुधरत असतं. झाडपाला हा शेळ्यांसाठी एक नैसर्गिक आणि स्वस्त चारा आहे, जो त्यांच्या दैनंदिन गरजा देखील पूर्ण करत असतो. त्यामुळे बोरीच्या झाडाचा पाला हे शेळ्यांना खाऊ घातल्यानं खूप मोठा परिणाम हा त्यांच्या आरोग्यावरती होत असतो.